एक विशिष्ट असं प्राऊडचा मोमेंट किंवा फिलिंग नाही, तर संगमनेर शहर आणि आमचं जे नेतृत्व आहे बाळासाहेब थोरात, हेच आमच्यासाठी खूप मोठं प्राऊड आहे. ज्यावेळी मी सांगतो की मी संगमनेरचा आहे, तर त्यावेळी आपल्या मनात एक अभिमान असतो की मी एका समृद्ध आणि एका आदर्श तालुक्यातून आलेलो आहे. आणि समोरची व्यक्ती लगेच बाळासाहेब थोरातांचं नाव घेते की अरे संगमनेरमधून म्हणजे थोरात साहेबांचं गाव, भावी चीफ मिनिस्टरचं गाव आहे, असं अभिमानाने सांगितलं जातं. आणि त्यावेळी खरोखर अंगावर शहारे येतात, अभिमानाने ऊर दाटून येतो. आदर्श नेतृत्व आणि दूरदृष्टी असणारं बाळासाहेब थोरातांसारखं नेतृत्व निवडून दिलं आहे. आणि एखादं नेतृत्व अवघ्या 3-4 दशकात एखाद्या छोट्या गावाचं रूपांतर एखाद्या महाराष्ट्रातील अग्रणी अशा तालुक्यात कसं करू शकतं, याचं संगमनेर हे एक आदर्श उदाहरण आहे. आणि मला अजून एक सांगावं असं वाटतं की हॅपीनेस इंडेक्स हा एक खूप महत्त्वाचा घटक असतो की तिथली जनता किती हॅपी आहे. तर जर तुम्ही महाराष्ट्रातलं नव्हे तर भारतातलं जर हॅपीनेस इंडेक्स काढला तालुका लेवलला, तर संगमनेर त्याच्यामध्ये टॉपला असेल याचा मला विश्वास वाटतो हॅपीनेस इंडेक्समध्ये. जसं हॅपीनेस इंडेक्स सांगितलं तर स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग जे इथे मागणी केली जाते की संगमनेर हा जिल्हा व्हावा, परंतु संगमनेर हा राजकीयदृष्ट्या जरी जिल्हा नसला तरी जिल्ह्याच्या ठिकाणी असलेल्या सर्व सुखसुविधा, सोयीसुविधा इथे उपलब्ध आहेत. आणि हे बाळासाहेब थोरात, सत्यजितदादा तांबे, डॉक्टर तांबे साहेब, दुर्गाताई आणि आता जयश्रीताई थोरात यांच्यामुळेच हे शक्य झालेलं आहे.